बंक मारून नव्हती केली. मी क- थोडा अटेंडन्सच्या बाबतीत खूप म्हणजे चांगला होतो, तर मी बंक नाही मारतो जास्त करून. <laughs> खूप एक्सायटेड आहे कारण मी कधी गेलो नाही आधी. अ, माझी खूप इच्छा होती लहानपणापासून की कसं असेल ते, दरवर्षी आपण कुठे ना कुठे भारतात गेलो पाहिजे वगैरे वगैरे, पण ते होत नाही, व्हायचं नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सॉलिट्यूड ॲप आता तुमच्या भेटीस येतोय आणि तो ज्या अ, अभिनेत्याला घेऊन ट्रिप प्लॅन करतात ना, तो ओमप्रकाश माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी एकदम छान आहे, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. कुठे चाललायस, कधी चाललायस आणि काय प्लॅनिंग केलंयस?
अ, मी आता सॉलिट्यूड हॉलिडेज कडनं जातोय काश्मीरला आणि या मे महिन्यात मी जातोय आणि अ, त्याच्या डिटेल्स इंस्टाग्रामवरती आहेत, म्हणजे माझ्या प्रोफाईलवर पण दिसतील आणि सॉलिट्यूडच्या पण प्रोफाईलवर दिसतील. आणि माझ्यासोबत जर अ, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही अ, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुकिंग करू शकता. सो तुम्ही अ, माझ्याबरोबर सुद्धा काश्मीर पाहू शकता.
तू किती एक्सायटेड आहेस?
मी खूप एक्सायटेड आहे कारण मी कधी गेलो नाही आधी का- काश्मीरला आणि अ, अ, माझी खूप इच्छा होती लहानपणापासून की कसं असेल ते, पृथ्वीवरचा स्वर्ग ज्याला म्हटलं जातं ती जागा काय असेल, कशी असेल. अ, आणि आता ते सॉलिट्यूडमुळे <laughs> माझं स्वप्न पूर्ण होतंय खरं तर. सो मी खूपच एक्सायटेड आहे.
म्हणजे गार्गीताईने विचारलं तेव्हा काय विचार आले डोक्यात?
गार्गीताईने विचारलं तेव्हा मग म्हणजे अ, अर्थातच मी अ, जाणार होतो. म्हणजे तिने विचारलं की असं असं आहे आणि तू अ, काश्मीरला अ, जायला इच्छुक आहेस का मे महिन्यामध्ये, असं असं प्लॅनिंग आहे. सो मी तर म्हटलं हो का नाही, अ, नक्कीच जाणार, कारण माझी इच्छा होतीच जायची. आणि अ, गार्गीताई मैत्रीणच आहे, त्यामुळे अ, मी जाणारच होतो. प- तिने कुठेही पाठवलं असतं तरी मी गेलोच असतो, पण काश्मीर आल्यामुळे मी जरा अ, जास्त आनंदी आहे, कारण मला तिथे जायची खूप इच्छा होती.
पण जसं आता तू म्हणालास की पृथ्वीवरचा स्वर्ग आहे, तिथे जाऊन काय ऍडव्हेंचर्स करणार आहेस? काय प्लॅनिंग केले, रिसर्च केलंय?
हा, मी फार रिसर्च केला नाहीये, पण अ, अर्थातच तिथे म्हणजे लहानपणापासून स्वप्न होतं की तिथे अ, बर्फ खूप असतो, तर मग अ, बर्फातले वेगवेगळे खेळ साधे असतील किंवा स्कीइंग वगैरे असेल तर ते नक्कीच करणार आहे. किंवा तिकडे अ, घोडस्वारी पण केली जाते, सो तेही करणार आहे. तिथे अ, शंकराचार्य मंदिर आहे अ, खूप अ, जुनं, सो तिथलाही अनुभव अ, घ्यायचा आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि अ, चांगलं सात दिवसांची टूर आहे, त्यामुळे वेळ पण भरपूर आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे.
आणि फिरण्याची आवड होती आहे?
हा, मला फिरण्याची अ, आवड म्हणण्यापेक्षा इच्छा खूप होती, पण खूप फिरणं आता ऍक्टर असल्यामुळे शूटिंगच्या निमित्ताने होतं बऱ्याचदा इकडे तिकडे, पण एक अ, सुट्टीवर जातोय असं अ, माझी इच्छा खूप होती की दर दरवर्षी आपण कुठे ना कुठे भारतात गेलो पाहिजे वगैरे वगैरे, पण ते होत नाही, व्हायचं नाही. सो आता मी असं ठरवलंय की सॉलिट्यूडच्या निमित्ताने आता काश्मीरपासून सुरुवात झाली तर सगळा भारत कन्याकुमारीपर्यंत दरवर्षी एक एक तरी जागा करत बघायचा, असा असं माझं आता मी ठरवलेलं आहे.
छान. पण आपण कॉलेजमध्ये, शाळेत वगैरे असतो ना, तेव्हा बंक मारून फिरायला जातो. असं कुठे गेलेलास किंवा कॉलेजमध्ये ट्रिप तरी केलेली बंक मारून?
हा, कॉलेजमध्ये ट्रिप केली होती, पण ती गोव्याला केली होती. आम्ही कॉलेजचीच सगळी मुलं गेलो होतो इंजिनिअरिंगला असताना आणि बंक मारून नव्हती केली. मी थोडा अटेंडन्सच्या बाबतीत खूप म्हणजे चांगला होतो, तर मी बंक नाही मारतो जास्त करून. <laughs> पण <laughs> हो हो अभ्यासू मुलगा होतो.
म्हणजे अभ्यासू मुलगा होता.
पण आम्ही फिरायला गेलो होतो, गोव्याला गेलो होतो किंवा मग त्या इंडस्ट्रीयल व्हिजिट्स असायच्या वेगवेगळ्या ठिकाणी, तेवढंच आधी फिरणं होतं. पण गोव्याला जाणं ही आमची पहिली अशी चला फिरायला जाऊया, मित्र मित्र सगळे एकत्र, अशी पहिली ट्रिप होती आणि खूपच मजा आलेली तेव्हा.
वा, खूप छान. पण आता काश्मीरला चाललायस, प्रेक्षकांना काय सांग?
मी सगळ्यांना हेच सांगेन की तुमची सुद्धा इच्छा असेल आणि तुमचंही स्वप्न असेल की कधीतरी काश्मीरला जायचंय, भेटायचंय, तर आत्ता जर वेळ असेल किंवा तुम्हाला वेळ काढणं शक्य असेल मे मध्ये, तर तुम्ही नक्की या माझ्यासोबत आणि सॉलिट्यूडला कॉन्टॅक्ट करा. ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. बाकी काहीच आपल्याला टेन्शन घ्यायची किंवा विचार करायची गरज नाहीये, सगळं प्लॅनिंग ते करणार आहेत. सो तुम्ही नक्की विचार करा आणि शक्य झाल्यास काश्मीरला या माझ्यासोबत.
खूप छान. Thank you so much आणि all the very.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.